घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी पुण्यातील नवीपेठ येथे असलेल्या अहिल्या शिक्षण मंडळातील स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांची भेट घेतल्यानंतर स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचा पुष्पहार आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला.
पुष्पगुच्छ.
एकच पर्व ओबीसी सर्व
कोणाला रे कोणाला ओबीसीचा वाघ आला.
हा नारा देत लक्ष्मण हाके सर आप आगे बढ़ो, हम आपके साथ है अशा घोषणा देत परिसर एकदम कर्णमधुर करून सोडला आणि नंतर सरांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. याविषयी साथ मराठी न्यूजने घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
आज शिक्षणाचं हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी पेठेमध्ये पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या शिक्षण मंडळाच्या समोर आज हे MPSC, UPSC class 3, class 2, class 1 या स्पर्धा परीक्षा देणारे सगळे तरुण इथं जमा झाले. या सगळ्या तरुणांनी आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल या सर्व संयोजकांचा मी आभार व्यक्त करतो. या शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय सुरेशाबा शेंडगे इथं उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि थोडक्यात मी अगदी एक 2 ते 5 मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करेन. आणि मी MPSCचं क्राऊड म्हणजे एक सुशिक्षित क्राऊड आहे, त्याला थोडंसं ज्ञान, तुलनात्मक ज्ञान, राज्याची स्थितीगती, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्थितीगती याचा अभ्यास असणारी तुम्ही खरं तर मंडळी आहात. तुमच्या आता इथून पुढं MPSC असो अथवा UPSC असो, आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जो रिटर्नचा पेपर असेल त्या पेपरला प्रश्न विचारला जाणार आहे. ते खूणगाठ बांधून तुम्ही काम करा, अभ्यास करावा. सामाजिक न्याय म्हणजे काय? आपल्या प्रियांबलमध्ये सांगितलं की सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची आहे, हे आपल्या घटनेला अपेक्षित आहे. आणि आरक्षण कुणाला दिलं जातं, का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं? आरक्षण हे इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना सिव्हिलायझेशनमध्ये येता आलं नाही, ज्यांना शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, ज्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये येता आलं नाही, अशा लोकांना we the people of India म्हणजे we the ruler of India या लोकशाहीचे आम्ही जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा फुले शाहू या सगळ्या लोकांच्या समतेच्या, न्यायाच्या, बंधुतेच्या भावनेवरती हे संविधान निर्माण झालं. या संविधानामध्ये रिझर्वेशन ही पॉलिसी अगदी थोडक्यात मी तुमच्यासमोर सांगतोय. माझी एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जेवढे जेवढे म्हणून सिव्हिल सर्व्हिसेसच्या एक्झाम आता देणार आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे, एक हॉल बुक करा तुम्ही. एक दिवस आपण एक तासाचं लेक्चर, सामाजिक न्याय म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कुणाला का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, आजची महाराष्ट्राची स्थितीगती काय, याच्यावरती आपण एक तासाचं लेक्चर आपण ठेवू, त्याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करायला आवडेल. कारण राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून मला जेवढं काही ज्ञान घेता आलं, जेवढा अभ्यास करता आला, जेवढा या महाराष्ट्रातल्या गावगाड्यामधल्या या 18 पगड जातींचा, सामाजिकदृष्ट्या मागासांचा, अदर बॅकवर्ड क्लासेस OBCचा काय परिस्थिती आता सध्या, त्यांचं नोकऱ्यामधलं रिप्रेझेंटेशन किती आहे, त्यांचं शिक्षणाच्या एंट्री पॉईंटचं रिप्रेझेंटेशन किती आहे, आता ज्या भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत त्यांच्या शिक्षणाचं गळतीचं प्रमाण किती आहे. एक काही तज्ज्ञ मंडळी बघा, आपल्या अपोजिटची मराठा बांधवांची जी आरक्षणाची लढाई लढतात ते नेहमी म्हणत असतात की माळी धनगर बंजाऱ्यांनी खूप खाल्लंय. त्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, आमचा बंजारा आजही ऊस तोडायला जातो, आमचा वंजारी एका बाजूला 5-10% मुलं शिकतायत, त्याचा अभिमान आहे आम्हाला, तसं कुठल्याही क्राऊडमध्ये 5-10% शिकतातच आहेत, पण 90% लोक आज वंजारी समाजाची लोक ऊसतोडीला जातात. धनगर समाजाच्या महिला मेंढपाळीचा व्यवसाय करतात, ऊसतोडीच्या कामाला जातात. खोलार समाज आहे, अनेक अनेक आदिवासी समाज आहे. आजही इथल्या व्यवस्थेमध्ये या सगळ्या लोकांना दुय्यम दर्जाची कामं करावी लागतात, शारीरिक श्रमाची कामं करावी लागतात, कष्टाची कामं करावी लागतात. यांचा लोकसभेत उमेदवार चालला तर त्याला ठरवून पराभूत केलं जातं. इथं विधानसभेमध्ये तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तुमचं प्रतिनिधित्व जात नाही. MPSCची एक्झाम, आता तुम्ही सगळे MPSC करणारे मुलं आहात. बघा, पाठीमागं समाज कल्याण अधिकाऱ्याच्या पोस्ट निघाल्या होत्या, एक महिन्यापूर्वी जाहिरात आलेली होती, परंतु हा कायदा आल्यानंतर ती जाहिरात रद्द केली गेली, परत रिझर्वेशन दिलं गेलं, जे अजून न्यायप्रविष्ट आहे, ज्याच्यावरती अजून कोर्टात केस चालू आहे, तरी सुद्धा इथलं लोकनियुक्त सरकार आपले सर्व कायदे, अधिकार, घटना, तत्व जाग्यावरती ठेवून बेकायदेशीररित्या परत त्या जागा ॲड केल्या जातात, परत री-ॲड काढली जाते. म्हणजे हा तुमच्या आमच्या OBCवरती अन्याय आहे. आमची एक मागणी होती की या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक प्रवर्गाला एकच कास्ट सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. इथं कुणबीचं सर्टिफिकेट आहे, इथं आता आलेल्या 10% SEBCचं आरक्षण आहे, इथं EWSचं आरक्षण आहे, दुबार तिबार दाखले काढले जातात. आमची विनंती शासनानं मान्य केली आबा. त्यानंतर आमची मागणी, जे बोगस सर्टिफिकेट वाटले जातात, तुम्ही आम्ही सगळी VJNT मधली पोरं आहात, अप्रवर्गामधल्या एखाद्या पोराला जर एखादं सर्टिफिकेट काढायचं म्हटलं तर त्याला 6-6 महिने काम करावं लागतं, त्यावेळी त्याला ते सर्टिफिकेट इश्यू होतं आणि ते सर्टिफिकेट आजही आमच्या भटक्या विमुक्ताच्या लोकांना मिळत नाही. पण महाराष्ट्र शासन स्टॉल लावून शासनाच्या संरक्षणामध्ये खिरापत वाटल्याप्रमाणे इथं सर्टिफिकेट वाटली जात आहेत. हे घटनेच्या विरोधामध्ये हे करप्शन आहे, कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीमधलं हे करप्शन आहे. म्हणून ही लढाई तुम्ही आम्ही सगळ्या इंटेलेक्च्युअल लोकांनी आपल्या हक्क आणि अधिकाराची लढाई इथल्या तरुणांनी हातात घेतली पाहिजे. ओबीसीचं आंदोलन म्हटलं की पहिलं आबा 50-50 लोक वयोवृद्ध माणसं, रिटायर्ड माणसं यायची आणि त्यांना समजावून सांगावं लागायचं. पण आत्ताचं जे वडीगोद्रीचं आंदोलन आहे जालना जिल्ह्यातलं अंबड तालुक्यामधलं, या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपल्या हातामध्ये घेतलं आणि मग तिथं जे आंदोलनाला जो प्रतिसाद मिळाला, तिथं ऊसतोड मजूर आले, तिथं गोंधळी आले, तिथं गावगाड्यामधला मुकादम आले, गावगाड्यामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं आली, भटके विमुक्त जाती जमातीमधली माणसं आली, 12 बलुतेदार 18 लुतेदारांची माणसं आली. हर एक माणूस आपलं शिष्टमंडळ घेऊन तिथं लाखोच्या संख्येनं रात्रंदिवस येत राहिले आणि हा आपला आवाज महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवण्यात आपण सक्सेस झालो. आपण रिझल्ट ओरिएंटेड, तुम्ही स्पर्धा परीक्षा देणारी कार्यकर्ते आहात, आपण रिझल्ट ओरिएंटेड काम इथून पुढच्या कालावधीमध्ये करू. आपले हक्क आणि अधिकार जर लोकही हे हक्क अधिकारापासून लांब पळत असतील, फॅक्ट आणि फॅक्च्युअलपासून दूर पळत असतील, इथला मुख्यमंत्री हा 12 करोड जनतेचं दायित्व असणारा मुख्यमंत्री असतो, परंतु स्वजातीय आंदोलनांना तो रेड कार्पेट घालतो आणि तुमच्या आमच्या ओबीसी विजयंतीच्या प्रवर्गामधल्या आंदोलनाला मात्र तो सापत्न वागणूक देतो, सवतीच्या मुलाची वागणूक देतो. मग तुम्ही आणि सगळ्या लोकांनी एकत्र यायचं का नाही? एक सराटे नावाचा माणूस काय बोलला की वंजारी अर्धा टक्का आहे, धनगर 2-3% आहे. त्या सराटे नावाच्या स्वतःला तज्ज्ञ समजणाऱ्या माणसाला माझी विनंती आहे, अरे राजा, अरे बाळू सराटे, माझी तुला मला आता खरं तर एवढ्या खालच्या लेवलला मला जायची आवश्यकता नव्हती, पण बाळासाहेब सराटे, अरे आमच्या जत्रा 10-12 किलोमीटरला 30 किलोमीटरला आमच्या बिरोबाची, खंडोबाची, दोडोबाची, भगवान बाबाची, सेवालालची, पोहरादेवीची आमच्या जत्रा लाखोंच्या भरतात. दर 30 किलोमीटरला ज्या प्रवर्गाची जत्रा लाखोची भरते आणि तू काय म्हणतो 2%, अर्धा टक्के. अरे मोजा ना एकदा, तुम्ही सत्तेत आहात आणि एखाद्या चळवळीचं यश अपयश कशावर अवलंबून असतं? बाबासाहेबांनी इथं सामाजिक न्यायाची चळवळ लढली तर बाबासाहेबांचं तेवढं ज्ञान होतं, तेवढं डिवोशन होतं, तेवढं डिटर्मिनेशन होतं, तेवढं त्यांचं सॅक्रिफाईस होतं, तेवढी त्यांची स्पेशालिटी होती, म्हणून ते सक्सेस झाले. चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची क्वालिटी बघा. शरद जोशी, शेतकऱ्यांना अर्थशास्त्र समजावून सांगणारा एक बुद्धिमान ICS म्हणजे IAS equivalent परीक्षा पास झालेला अधिकारी असणारा माणूस शेतकऱ्यांचा नेता बनू शकतो. अहिल्या रंगनेकर, जॉर्ज फर्नांडिस ही माणसं तेवढे त्यांचं तज्ज्ञ होती. पण अलीकडची काही मंडळी त्यांना संविधानाचं ज्ञान नाही, त्यांना हक्क अधिकारांचं ज्ञान नाही, OBC म्हणजे काय माहिती नाही, ज्यांना 18 पगड जाती म्हणजे काय माहीत नाही, ज्यांना बहुजन, दलित, SC, ST, VJNT, अ ब क ड, अरे का कशासाठी? प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे. संविधान प्रत्येकाला अलाउ करतंय, प्रत्येकाला विन विन सिच्युएशन. आम्ही या भारताचे नागरिक आहोत, आम्ही या देशामध्ये मान सन्मानानं जगू शकतो, म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व या संविधानानं आरक्षणाच्या माध्यमातून दिलंय. पण आज माझ्या मराठा बांधवांना असं सांगितलं जात आहे की ओबीसीचं आरक्षण नसल्यामुळे तुमच्यावर ही वेळ आली, ओबीसीने आपल्यावरती अन्याय केलाय. अरे ओबीसी जर पुढे गेला असेल, मराठा जर मागासला असेल, तर मग पुढाकार कोण, फॉरवर्ड कोण झाला? आणि मग रिझर्वेशन जे दिलं जातं ते मागासांना रिझर्वेशन दिलं जातं. सरासरी लाईनच्या जो डिप्रेस्ड आहे, जो वंचित आहे, जो शोषित आहे, ज्याचं प्रतिनिधित्व नाही, जो शिक्षणामध्ये नाही, जो विधानसभेमध्ये नाही, जो पंचायत राजमध्ये नाही, अशा माणसाला प्रमोट करण्यासाठी रिझर्वेशन ही पॉलिसी आहे. आणि ही लोक काय म्हणून बसले, गरिबी हटावचा प्रोग्राम म्हणजे ओबीसी आरक्षण. ही लोक काय म्हणून बसले, आम्ही 20 एकरावरनं 2 एकरावर आलोय आणि आम्हाला आता आरक्षण द्या. अरे आजही आमच्या विजयंतीच्या भटक्या विमुक्ताला आजही गावगाड्यामध्ये त्याचा पाल टाकायला 8 दिवसाच्या पुढं त्या फासेपारध्याला, त्या तडकलक्ष्मीवाल्याला, त्या नागपंथी डवरी गोसावीला, त्या ऊसात ऊसतोडी असणाऱ्या गबाळाला आजही गावगाड्यामध्ये आमच्या महिलांची शारीरिक आरोग्याची व्यवस्था काय असेल, आज आमच्या मुलींचा शिक्षणाच्या गळतीचं प्रमाण काय असेल, म्हणून तुमच्या आमच्या आई वडिलांच्या कृपेनं पुण्याईनं तुम्ही MPSC करायला आज नवी पेठेमध्ये आलेले आहात. ही जबाबदारी फक्त अधिकारी होऊन चालणार नाही. अधिकारी झाल्यानंतर लग्न करायचं आणि प्रोफेशनल पद्धतीनं ड्युटी अजिबात नाही. तुम्ही प्रशासनामध्ये गेल्यानंतर त्या प्रशासनाच्या माध्यमातून अशा शोषितांचा, वंचितांचा तुम्हाला तुकाराम मुंडे बनावं लागेल, तुम्हाला तात्याराव लहाने बनावं लागेल, तुम्हाला नितीनराव वाघमोडे बनावं लागेल. तुम्हाला आपल्या प्रवर्गामधली जी जी माणसं प्रशासनामधली आली त्यांची संवेदनशीलता, मी ज्या समाजामधून पुढे आलो, मी ज्या ज्ञाती समाज बांधवांच्या एक आयडेंटिटी म्हणून कुणाचं विजयंतीचं आरक्षण असेल, कुणाचं OBCचं असेल, कुणाचं SCचं असेल, कुणाचं STचं असेल. एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि मी माझं मनोगत थांबवतो, कारण पुढच्या लोकांना समजत नाही म्हणून या गोष्टी बोलाव्या लागतात. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी संविधान अंमलात आलं, संविधान अंमलात आल्यानंतर एक दलित समाजातला पोरगा ज्यावेळी IAS झाला, IAS झाल्यानंतर त्या पोराला एक दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी निमंत्रण दिलं की तू माझी येऊन भेट घेऊन जा. त्या IAS असणाऱ्या कोवळ्या चुनचुनीत पोराला असं वाटलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला का बोलवत आहेत. ते बिचारे गांगरून गेलं, ते भेटायला आलं बाबासाहेबांना. त्यावेळी बाबासाहेबांनी त्याला एकच सांगितलं, बाबा तू आता कलेक्टर झालायस, तुला आता लाल दिव्याची गाडी मिळाली, तुला एक प्रोटोकॉल मिळालाय, तू तुझी ही गाडी रोज तुझ्या ऑफिसला जात असताना हम रस्त्यावरून ही गाडी घेऊन जाऊ नको, तर तू ज्या समाजामधून पुढं आलास, ज्या सुताराच्या मेटावरून पुढं आलास, ज्या कुंभाराच्या वाड्यावरून पुढं आलास, ज्या दीनदलिताच्या वाड्या वस्त्यातून, ज्या गावकुसातून पुढं आलास, त्या गावकुसामधून तुझी ही लाल दिव्याची गाडी जाऊ दे. त्यावेळी तो कोवळा चुनचुनीत पोरगा बाबासाहेबांना म्हणाला, बाबासाहेब बघ मी अशी गाडी घेऊन गेल्यानं काय होणार आहे. तर त्यावेळी बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं की तुझी ही लाल दिव्याची गाडी ज्यावेळी तुझ्या या मोहल्ल्यातून, गल्लीतून, वाड्यातून जाईल, त्यावेळी तिथल्या माणसांचं ऊर भरून येईल, तिथली माणसं म्हणतील आमचाही कलेक्टर झाला बरं का, आमचाही जिल्हाधिकारी झाला बरं का, आम्ही सुद्धा कुठं गुणवत्तेत कमी नाही आहोत, आम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहोत, आम्ही सुद्धा हा जिल्हा चालवू शकतो, इथं निर्णय प्रक्रियेत येऊ शकतो. ही त्या माणसांच्या मनामध्ये विन विन सिच्युएशन निर्माण व्हावी म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे. गरिबी हटवण्यासाठी, बंगला बांधून देण्यासाठी, गेलेली जमीन परत आणून देण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी रिझर्वेशन नाही.
हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये डिप्रेस्ड लोकांना, शोषित वंचितांना सिव्हिलायझेशनच्या प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी पॉलिसी आहे. ही भूमिका मी गेली अनेक वर्ष या महाराष्ट्रामध्ये समजावून सांगतोय. गेल्या 8-10 दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामधल्या मेन स्ट्रीमच्या मीडियामधून हे समजावून सांग. मी यांना कायम आव्हान दिलेलं आहे की तुम्ही चर्चेला या आमच्याबरोबर, आरक्षण पॉलिसी काय आहे समजून घ्या. ही आरक्षण मागणारी मंडळी विधानसभेतल्या प्रतिनिधित्वावर बोलायला तयार नाहीत, नोकऱ्या प्रतिनिधित्वावर बोलायला तयार नाहीत, लोकसभेमधल्या प्रतिनिधित्वावर बोलायला तयार नाहीत. महाराष्ट्रामधला लॉ मेकिंग आणि लॉ इम्प्लिमेंटेशन, कोऑपरेटिव्ह सेक्टर या सगळ्या क्षेत्रामध्ये कुणाचं प्रतिनिधित्व आहे? याचा अभ्यास, याचं शॉर्ट अनालिसिस त्यांनी करावं, याचा इम्पेरिकल डेटा कलेक्ट व्हावा. एकदा महाराष्ट्राला महाराष्ट्राची सामाजिक स्थितीगती कळावी आणि आमच्या ओबीसीचं आरक्षण या भूमिकेतून एक चांगली लढाई, संविधानाला मानणारी, हक्क अधिकारांना मानणारी आणि संविधानिक मार्गानं, अर्ज विनंत्याच्या मार्गानं, लोकशाही एक सज्जन मार्गानं आपण ही लढाई लढत आहोत. या सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे, आरक्षण पॉलिसीविषयी, सामाजिक स्थितीगतीविषयी आपल्याच या नवी पेठेमध्ये एक दिवस एक तासाचं एक चांगलं व्याख्यान इथं आयोजित करू. व्याख्यान म्हणजे मला प्राध्यापक बनवू नका, मी लीडर सुद्धा आहे, नाहीतर मला विचारवंत वगैरे, त्यापेक्षा आपल्याला कायद्याच्या सभागृहात जाऊन आपले 50 प्रतिनिधी असलेल्या कालावधीमध्ये कायद्याच्या सभागृहात घेऊन जाण्याची लढाई आपल्याला लढायची आहे. एखादा IAS अधिकारी ज्याला आरक्षणाची चांगली माहिती आहे, अशा दोन माणसांचं लेक्चर आबांच्या उपस्थितीत मी तुम्हाला सिलेक्टिव्ह 1500-200 मुलांचं जे अधिकारी होऊ इच्छित आहेत, जे चांगल्या पद्धतीनं मेन्स एक्झामला गेलेले आहेत, इंटरव्ह्यूला गेलेले आहेत, ज्यांचा स्ट्रगल खूप मोठा आहे, अशा 100-500 मुलांचं या रिझर्वेशन पॉलिसी संदर्भात एक व्याख्यान आयोजित करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. उद्या माझा खूप मोठा दौरा आहे, उद्या सातारा जिल्हा आहे, उद्या नायगावला सावित्रीमाईंच्या जन्मगावी जायचं आहे, उमाजीराजे गावी जायचं आहे, मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी जायचं आहे. एक ऊर्जा निर्माण करायची आहे, लोकांशी संवाद साधायचा आहे, लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा आहे आणि ही ओबीसीची लढाई आपल्याला खूप मोठ्या पद्धतीनं पुढे न्यायची. तुम्ही अभ्यास करता करता, मी म्हणत नाही तुम्ही मीडियावरती जावा, संध्याकाळी फक्त 5 मिनिटाचा वेळ जर तुम्ही
खूप बोललो. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.